Sanjay Godavath University, one of India's top ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Godavath University, known for quality education and world class infrastructure. कोल्हापूर मध्ये काँग्रेसच्या आणि कार्यकर्त्यांनी टोल संदर्भात आंदोलन केलेलं आहे टोलमाफ्या आणि टोल संदर्भात आंदोलन करणं हे म्हणजे हास्यास्पद आहे कोल्हापूरवर टोल लादण्याचं काम खरं कुणी केलंय त्यांना माहिती आहे कोल्हापूरकरांना माहिती आहे पूर्वी ज्यावेळी टोल आणला होता साडेचारशे करोड रुपये त्या टोलला पावत्या फाडून त्या टोलचं समर्थन करणारे माजी पालकमंत्री सुद्धेश पाटील होते हे सगळ्या कोल्हापूरकरांना माहिती आहे आमदार खासदार मंत्र्यांना टोल नसतो तरी सुद्धा त्या पावत्या पडून कोल्हापूरकरांना दाखवून दिलं की मी मंत्री आहे मी काही करू शकतो आणि तुम्हाला टोल द्यावा लागेल हे सुद्धा त्यांनी त्यावेळी ठणकावून कोल्हापूरकरांना सांगितलं होतं आणि स्वर्गीय एनडी पाटील साहेबांनी त्यांना सूर्याजी किसाळ अशी उपमा त्यावेळी दिलेली होती हे सगळं कोल्हापूरकरांना माहिती असताना आज एक कोचं आंदोलन त्यांनी केलेलं आहे हे म्हणजे राजकीय स्टंट आणि एक इव्हेंट त्यांनी केलेला आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमी थेट पाईपलाईनची सुद्धा अवस्था तीच आहे आज सुद्धा तुम्ही बघा थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरला अजूनही मिळत नाही रोज पेपरला बातम्या येत आहे पाणी बंद आहे सगळ्या गावात कोल्हापूर शहरामध्ये लोकांचा हाल होतोय पाणी विना परंतु त्याचं समर्थन त्यांनी केलेलं आहे अशा व्यक्तींनी तिथं अशा पद्धतीचं लोकांच्या डोक्यामध्ये दुडफक धुळफेक करणं बंद करावं कोल्हापूरचे लोक असल्या थंडबाजीला मी घालणार नाहीत याचा मला विश्वास आहे नमस्कार मी प्रथमेश परब माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा